मित्रांनो, खूपच सोपा आणि फक्त 3 ते 4 तास काम करायचं आहे आणि 2 ते 3 दिवसाची मजुरी तुम्हाला भेटणार आहे. 2 ते 3 तासामध्येच तुम्ही बाहेर 4 दिवस जरी काम केलं तेवढा रेव्हेन्यू तुम्हाला प्राप्त होणार आहे. तर याला म्हणतात मित्रांनो बिझनेस. म्हणून आपण स्वतःची कंपनी किंवा बिझनेस उभारायचे स्वप्न पाहायला पाहिजे. तरी बरेच तरुण मंडळी म्हणतात की आम्हाला कंपनीत कामाला जायचं आहे, आम्हाला तालुक्यावर कामाला जायचं आहे, आम्हाला मुंबईला कामाला जायचं आहे किंवा आम्हाला परदेशात जायचं आहे. तर मित्रांनो, तसं काही राहत नाही. तुम्ही आपल्या स्वतःच्या शेतावरती सुद्धा एक बिझनेस, एक कंपनी उभारू शकता, जशी मी उभारलेली आहे. पूजा गृह उद्योग नावाने आणि शांतिश्याम फर्म नावाने अशा माझे 2 फर्म आहेत. तर दोघींपासून मला बऱ्यापैकी रेव्हेन्यू हा जनरेट होत आहे. तर मित्रांनो, काही तुम्हाला मुंबई पुण्याला जायची गरज नाही. तुम्हाला काही व्यवसायाबद्दल मार्गदर्शन लागलं तर आमच्याकडे नक्कीच मिळेल. त्यामध्ये तुम्ही papad उद्योग, मसाला उद्योग, मिरची पावडर निर्मिती, तसेच शेळीपालन, कोंबडीपालन, कुठलाही व्यवसाय तुम्ही निवडू शकता की ज्यापासून तुम्हाला चांगल्यापैकी रेव्हेन्यू जनरेट होईल. तर मित्रांनो, ज्या बांधवांना मार्गदर्शनासाठी माहिती हवी असेल किंवा मार्गदर्शन हवं असेल तर ते नक्कीच आमच्या फर्मला व्हिजिट करा किंवा कमेंटमध्ये लिहा.